S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सात मे दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी मतदानाची टक्केवारी वाढवून मतदान जनजागृती करण्यासाठी चंदगड तालुक्यातील माध्यमिक व प्राथमिक शिक्षण विभागातील विद्यार्थ्यांनी पालकांना पत्र लिहून भावनिक साद घातली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान करण्याच्या मध्ये काही मतदारांच्या मध्ये उदासीनता असते, त्यामुळे मतदानाची टक्केवारी कमी होते. त्यामुळे मतदान जनजागृती करण्यासाठी शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना पत्र लिहून भावनिक आवाहन करून लोकशाही टिकवण्यासाठी पत्रलेखन करून ते पालकांच्या पर्यंत पोहोचवले आहे. चंदगड तालुक्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये आज सर्वत्र हा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये शाळेतील शंभर टक्के विद्यार्थ्यांनी प्रतिसाद दिला. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना भावनिक साद घालताना पत्रात लिहिले आहे की, भारत हा जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान लागू झाले आणि एकाच वेळी सर्व भारतीय मतदार झाले. निवडणुकीमध्ये मतदानाचा अधिकार वापरणे हे आपले कर्तव्य आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे मतदान आपल्या प्रभागात दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी होत आहे. माझ्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि लोकशाही बळकट करण्यासाठी आपण मतदान करावेच असा माझा हट्ट आहे. आपल्या कुटुंबातील आणि गल्लीतील मतदारांना मतदानासाठी सोबत घेऊन जाल तर मला खूप आनंद होईल. आपण माझा हट्ट नक्की पूर्ण कराल याची मला खात्री आहे. देशाची लोकशाही बळकट करून आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना केलेले आवाहन निश्चितच कौतुकास्पद आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी याबाबत जिल्ह्यातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळा या उपक्रमाबाबत पत्र पाठवून आवाहन केले होते.
नमस्कार, मी समीक्षा गजानन रेडेकर, मराठी विद्यामंदिर लाकूरवाडी शाळेत इयत्ता सातवी शिकत आहे. लाकूरवाडी गावातील सर्व मतदार बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे की सात जून दोन हजार चोवीस ला लोकसभेची निवडणूक होत आहे. त्या दिवशी मतदान करून आपला मतदानाचा हक्क जपावा आणि भारताची लोकशाही मजबूत करावी. वृद्ध असो किंवा जवान, सर्वजण करा मतदान. धन्यवाद.